नमस्कार, Real Marathi newsमध्ये आपले स्वागत आहे. खुशखबर खुशखबर, सेविकांना मिळणार लाडक्या बहिणीचे मानधन. काय आहे सविस्तर बातमी पाहूया. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. 1 कोटी 37 लाखांचा निधी जमा, 3000 सेविकांच्या खात्यावर जमा होणार मानधन. सोलापूर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे अर्ज भरलेल्या 3283 सेविका मदतनीस मानधनापासून वंचित होत्या. त्यासाठी 1,37,77,700 रुपयांचा निधी जिल्हा महिला बाल विकास कार्यालयाकडे जमा झाला आहे. लवकरच अंगणवाडी सेविका मदतनीसांच्या खात्यावर मानधन जमा होणार आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे अर्ज भरलेल्या सेविका मदतनीसांचा प्रत्येक अर्जाला 50 रुपये मानधन देण्याची घोषणा सरकारने केली होती. मात्र अर्ज भरून जवळपास 5 महिन्याचा कालावधी पूर्ण झाला होता. तरीही अंगणवाडी सेविका मदतनीस मानधन मिळत नसल्याने सेविकांनी संताप व्यक्त केला होता. त्याची दखल घेत शासनाने मानधनाची रक्कम जमा केली आहे. जिल्ह्यातील 3079 अंगणवाडी सेविका आणि 204 मदतनीसांनी एकूण 2,79,438 अर्ज लाडक्या बहिणीचे भरले होते. त्यातील 2,75,554 अर्ज महिला बालकल्याण समितीकडे प्राप्त झाले होते. त्यांचे मानधन अंगणवाडी सेविकांना मिळावे यासाठी जिल्हा परिषदेच्या महिला व बालकल्याण विभागाने शासनाकडे 1,37,77,700 रुपयांच्या निधीची मागणी केली होती. त्यानुसार जिल्हा महिला बाल विकास कार्यालयास निधी प्राप्त झाला. हा निधी अंगणवाडी सेविका मदतनीसांच्या खात्यावर वर्ग करण्याची कार्यवाही सुरू करण्यात आली असून लवकरच सेविकांच्या खात्यावर निधी जमा होणार आहे. 3000 अंगणवाडी सेविकांनी लाडक्या बहिणीचे अर्ज भरले आहेत. त्यासाठी 1 कोटी 37 लाखाच्या निधीची मागणी केली होती. तसा प्रस्ताव शासनाकडे पाठविले होते. त्यानुसार निधी जमा आला आहे. अंगणवाडी सेविका मदतनीसांच्या खात्यावर मानधन जमा करण्याची कार्यवाही सुरू केली आहे. लवकरच त्यांच्या खात्यामध्ये मानधन जमा होईल. प्रसाद मिरकले, जिल्हा कार्यक्रम अधिकारी, जिल्हा परिषद सोलापूर.